टीबीपी न्यूज आवाज तुमचा साथ आमची सदनिका देण्याच्या वाहण्याने पंचवीस लाख रुपये देऊन सदनिकेची परस्पर विक्री करून साडे लाख रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे या प्रकरणी चिंचवड पोलिसांनी एका व्यक्तीला अटक केली आहे हा प्रकार सण दोन हजार ते गुरुवार दिनांक चौदा नोव्हेंबर दरम्यान समृद्धी वर्षा बिल्डिंग चिंचवड येथे घडला आहे याबाबत सूरज विश्वनाथ पाटील यांनी चिंचवड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे पोलिसांनी सुधीर विष्णू वाडेकर वय अठ्ठावीस राहणार विकास नगर याच्यावर आय पी सी चारशे सहा व चारशे वीस नुसार गुन्हा दाखल करून अटक केली आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांना चिंचवडमध्ये सदनिका खरेदी करायची होती आरोपी सुधीर वाडेकर यांनी फिर्यादी यांना चिंचवड येथील समृद्धी वर्षा बिल्डिंगमध्ये फ्लॅट नंबर सातशे दोन देतो असे सांगितले यासाठी आरोपीने फिर्यादी यांच्याकडून ऑनलाईन आणि रोखीने पंचवीस लाख रुपये घेतले त्यानंतर फ्लॅट फिर्यादी यांच्या नावावर करून देण्यास टाळटाळ केली दरम्यान आरोपीने फिर्यादी यांना दाखवलेला फ्लॅट रणजित सावंत आणि अस्मिता सावंत यांना परस्पर विकला त्यामुळे फिर्यादी आरोपीकडे पैशाची मागणी केली असता त्याने साडेबारा लाख रुपये परत केले मात्र उर्वरित साडे लाख रुपये परत न करता तसेच सदनिकेचा ताबा न देता आर्थिक फसवणूक केल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे पुढील तपास चिंचवड पोलीस करीत आहेत आपल्या